नमस्कार, मी विशाल राऊत, Jai Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विविध लोकसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेत आहोत. मी सध्या यवतमाळ वाशिमच्या वाशिममध्ये असून या ठिकाणच्या जनतेचा कौल नेमकं कोणाकडे आहे हे जाणून घेण्याकरिता आपण या वाशिममध्ये आलो आहोत. माझ्यासोबत विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आहेत, यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मी सुरुवातीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्याकडे जातोय. मला सांगा, नेमकं कुठले मुद्दे घेऊन आपण मतदारांसमोर जाणार आहात?
खऱ्या अर्थानं या वाशिम यवतमाळ मतदारसंघामध्ये जे गोरगरिबांचे प्रश्न आहेत, शेतकरी बांधवांचे प्रश्न आहेत आणि युवांचे जे प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही या निवडणुकीत उभे आहोत.
महत्वाचे म्हणजे नेमकं तुम्ही आता शिवसेना फुटीनंतर जे या ठिकाणी आणि तुमचा उमेदवार सुद्धा आधीच जाहीर झाला होता, तुम्हाला भरपूर वेळ सुद्धा मिळाला आहे प्रचाराकरिता, नेमकं काय सांगाल, कुठल्या मुद्द्यावर आपण फोकस करणार आहात?
मूळ मला एवढं म्हणायचं आहे, आज इथं तुम्हाला ही ओरिजिनल शिवसेना मोठ्या संख्येने उपस्थित आहे. हेच आमचं हिंदुत्व आहे आणि आमचा जो उमेदवार आहे संजय भाऊ देशमुख हे खास म्हणजे ओरिजिनल शिवसेना आहे, म्हणून आम्ही सर्व जे महाविकास आघाडीचे सर्व जे घटक पक्ष आहेत आम्ही त्यांच्या सोबत आहोत.
आपल्यासोबत काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल, नेमकं काय मुद्दे असणार आहेत महाविकास आघाडी?
या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या दृष्टीने जर बघितलं तर एम I D सीचा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे, त्या अधिकतम मूल्य हे महत्त्वाचं राहणार आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून एम I D सीचा प्रश्न पंचवीस वर्ष खासदार असताना शिवसेनेच्या त्यांनी मार्गी लावला नाही. विरोधी पक्षाचे जे खासदार पंचवीस वर्ष या ठिकाणी आहेत, फक्त खासदारच नाही तर यवतमाळ मतदारसंघामध्ये चार आमदार भाजपाचे आहेत. वाशिममध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये दोन आमदार भाजपाचे आहेत. सहा सहा आमदार भाजपाचे असताना त्यांनी सामान्य जनतेसाठी काय केलं? यवतमाळ जिल्हा आणि वाशिम जिल्हा आकांक्षित जिल्हा आहे. यवतमाळमधून म-, जास्तीत जास्त मजूर ऊस तोडीसाठी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातात, मुंबई पुण्याच्या ठिकाणी काम करण्यासाठी जातात. हा जिल्हासुद्धा मागास आहे. या आकांक्षित जिल्ह्यासाठी केंद्र सरकारच्या पातळीवर जे ठोस निर्णय व्हायला पाहिजे होते, मोठ्या योजना यायला पाहिजे पाहिजे होत्या, त्या आजपर्यंत एकही योजना आलेली नाही.
नक्कीच मी इकडे जातोय. आपल्यासोबत शिंदे गटाचे काही पदाधिकारी आहेत. कुठले ठोस निर्णय मागील पंचवीस वर्षामध्ये झाले नाही?
सर्वात महत्त्वाचा त्यांचा जो बोलताना बोल बोलत आहेत ते सर्वपणे चुकीचं आहे. आज आपण जर पाहिलं असेल तर महात्मा असणाऱ्या नेत्या भावनाताई गवळी यांनी आपल्यासाठी कळंबच्या पासून असणारी रेल्वेचं महत्त्वाचं असेल, उड्डाणपूल असेल, त्याच्यानंतर महत्त्वाचे नॅशनल मार्ग असेल, त्याच्यानंतर तुमचा असणारा जाणारा रिंग रोड असेल, अशी महत्त्वाचे प्रश्न ताईसाहेबांनी घेतलेले. एवढंच नव्हे तर ग्राउंड लेवलपासून सुद्धा, म्हणजे एखाद्या खासदाराचं ग्राउंड लेवलवर जिल्हा पातळीवर जे काम असतात ते खासदाराचे नसतात, पण असे सुद्धा कामं ताईसाहेबांनी केले. कारण हे सगळी जिल्हा परिषदेची जी सगळी लोक होती ही झोपलेली होती आणि या लोकांसाठी खरं म्हणजे भावनाताईंना मैदानात उतरावं लागलं. या लोकांच्या समस्या खऱ्या भावनाताईंना द्याव्या लागल्या आणि त्या खरंच त्या भावनाताईंनी या म्हणजे मला तरी वाटते या दीड वर्षामध्ये त्या खरंच त्या ताईसाहेबांनी पूर्ण केल्या.
आत- आता राजश्री पाटील उमेदवार आहे, नेमकं कुठले मुद्दे घेऊन आपण मतदारसंघामध्ये जाणार? कारण अ, बाहेरगावचे उमेदवार आहे असा आरोप होते.
लक्षात घ्या, राजश्रीताई पाटील जरी उमेदवार असल्या ते आमच्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत आणि त्यांना नक्कीच येणार यामध्ये निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी त्या निवडून येणार आहेत. परंतु राजश्रीताई पाटील जरी असणाऱ्या उमेदवार असतील, मग बऱ्याचशा लोकांच्या अफवा येतात की राजश्रीताई पाटील नांदेडला राहते आणि इथून कसे येते, संजय भाऊ देशमुख बिन आपले दारव्याला राहतात, मग वाशिमच्या लोकांचा प्रश्न कोण सोडवायचा आहे? तर त्यासाठी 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 भावनाताई इथं बसलेल्या आहेत आणि सर्वसामान्याचे प्रश्न खासदार भावनाताई गवळी इथे राजश्रीताई पाटील म्हणून सोडवणार आहेत, याच्यात काही शंका नाही.
अ, भाजपचे काही पदाधिकारी आहेत, अ, कुठली गॅरंटी तुमची, मोदी गॅरंटी म्हणून कुठले मुद्दे आहेत जे मतदारांकडे आपण जाणार आहात?
अरे कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जे म्हटलं मोदीची गॅरंटी ही देशाला माहीत आहे, त्यामुळे देशाने दोनदा मोदीजींना निवडून दिलं आणि तिसऱ्यांदाही मोदीजींना निवडून देण्यासाठी संपूर्ण चारसो पारचा आमचा जो नारा आहे तो पूर्ण करण्यासाठी पूर्ण देश मोदीजींच्या पाठीशी आहे. तुम्हाला एक सांगतो, जसं आता यांनी सांगितलं की खरी शिवसेना, खरी शिवसेना आणि खरं काय हे महत्त्वाचं नाही आहे, महत्त्वाचं आहे देशाचा विकास आणि तो मोदीजींना साधलेला आहे. प्र-, मी एक नाही तुम्हाला पन्नास योजना मोदीजींच्या सांगू शकतो, ज्या, ज्या प्रत्येक भारतीयासाठी, प्रत्येक भारतीय हा कुठं ना कुठं मोदीजींच्या विकासाचा लाभार्थी झालेला आहे. आज आपल्याला माहीत आहे मोदीजींचा विकास तर आहेच आहे, परं-, परंतु देशामध्ये जेव्हा शिंदे सरकार आलेलं आहे, शिंदे, शिंदे साहेबांनी जेव्हा मोदीजी आपल्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे आणि देवेंद्रजींनी त्यांना जेव्हा साथ दिलेली आहे, या दोघांच्या आणि अजितदादांच्या या ट्रिपल इंजिनच्या सरकारने असंख्य निर्णय महाराष्ट्राच्या, अ, फायद्यासाठी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. आपल्याला जर सांगाय-, सांगायचं झाल्यास, अरे मी म्हणजे एका आमच्या एक, माझा एक मित्र आहे काँग्रेसचा, तो जेव्हा आम्ही समृद्धी महामार्गाने येत होतो तेव्हा त्याला सुद्धा वाटलं की हे कधीच हे दिवा स्वप्न होतं की हे कधी आज आपण पाहिलं की याच्या पहिले काँग्रेसचं सरकार होतं, अरे कधी रस्ते ढंगाचे रस्ते तरी होते का? अरे ग्रामसडक योजना आम्हाला अटलजींना द्या-, द्यायचं काम पडलं आणि आज देशभरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर एवढं मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आज माझ्यासारखा तरुण असेल, प्रत्येक विभागातले जे तरुण यांनाही डोळ्यांना दिसतंय, त्यामुळं एअरपोर्ट असतील, रेल्वे स्टेशनचं डेव्हलपमेंट असेल, य-, रस्त्यांचं जाळं असेल देशात निर्माण करण्याचं, इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलेलं आहे, नुसतं घोषणाबाजी केलेलं नाही, हीच मोदीजींची गॅरंटी आहे. त्यामुळे या मोदीजींच्या गॅरंटीवर
पण तुमचा पण पण तुमचा उमेदवार बाहेरचा आहे या ठिकाणी अशी चर्चा आहे सामान्य नागरिकांमध्ये.
नाही, अजिबात नाही. मी एक सांगतो, एक लक्षात घ्या, राजश्रीताई पाटील ह्या यवतमाळच्या आहेत. यवतमाळच्या काय आहेत? तर यवतमाळची ती लेक आहे. आता जर आपण आपल्या पुरीलाच जर बाहेरचं म्हणू तर आपल्याला लाज वाटायला पाहिजे. ब-, राजश्रीताई पाटलांच्या, राजश्रीताई पाटलांचं घर हे नेर, नेर तालुक्यात मूळ गाव आहे त्यांचं, मग आपण त्यांना बाहेरचा उमेदवार कसं म्हणू? अरे जर या काँग्रेसने, काँग्रेसने गुलाब नबी आझाद सारखा व्यक्ती हा आम्ही जम्मू काश्मीरमधून इथं देतो तेव्हा तो चालते, मग आपल्या तर त्या या नेरच्या आहेत, ते यवतमाळच्या आहेत.
नक्कीच अ, अ, अजितदादा राष्ट्रवादी गटाचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कुठले मुद्दे असणार आहेत काही महिलांचे?
महिलांचे मुद्दे घेऊन आम्ही आमचे आदरणीय नेते अजितदादा पवार, आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदारपर्यंत आम्ही महिलांचे जे काही मुद्दे आहेत, जे काही आज आपण महिलांसाठी करू शकतो, या अशा सर्व मुद्द्यां मुद्द्यांना घेऊन आम्ही महिलांपर्यंत जाणार आहे. जसं तेहतीस टक्के आरक्षण आता झालेलंच आहे आणि दादांचं जसं म्हणणं आहे विकासाचा मुद्दा, हे मुद्दे घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाणार आहे.
अ, नक्कीच अ, विकासाचे मुद्दे घेऊन ते या ठिकाणी अ, मतदारसंघामध्ये मतदारांना आवाहन करत आहेत विकासाच्या मुद्द्यावर. काय सांगा?
विकास जो आहे तो कुठेच झाला नाही. या विद्यमान खासदार जे आहेत भावना गवळी यांनी आजपर्यंत तरुणाचे प्रश्न जे आहेत कुठे सोडवलेले नाहीत आणि वाशिम शहरात आमचे आत्ता रस्ते झाले आणि ते बी अर्धवट असे रस्ते झालेले आहेत आणि ते पण निष्ठु निकृष्ट दर्जाचे आहेत. त्यासाठी आमचे आम आदमीचे रामभाऊ डोरले यांनी त्याच्या तक्रारी केलेल्या आहेत आणि ते कोर्टात सुद्धा जाणार आहेत. राहिला याचा शिंदे गटाचा प्रश्न की भावना गवळींनी कामं केले, हे केलं, मला सांगा त्यांनी एकच म्हणायचं आहे की त्यांना तिकीट का मिळालं नाही? हिंगोलीचे जे खासदार आहेत हेमंत पाटील त्यांना तिकीट का मिळालं नाही? हे भाजपची हुकुमशाही नाही का? मग ज्या म्हणतात ओरिजिनल शिवसेना, मग यांना तिकीट का मिळालं नाही? माझा हा प्रश्न आहे त्यांना.
काँग्रेस पदाधिकारी काय म्हणतात, थोडक्यात सांगा.
हे जे सांगतात की अब की बार चारसो पार, माझं म्हणणं असं आहे की अब की बार इनकी फट गई यार. आणि तसे मोदीजी निवडून येऊन करणार का काय आहेत? कारण त्यांना नेहरूजी कामच करू देत नाहीत. मागच्या दहा वर्षात त्यांचं हेच आहे की नेहरूजी आम्हाला काम करू देत नाहीत. हे सांगतात की महाराष्ट्र ती यांची उमेदवार ही विदर्भाची कन्या आहे. माझं म्हणणं असं आहे की त्यांच्या मतदारसंघात त्या त्यांचं डिपॉ डिपॉझिट वाचवू शकल्या नाही. त्यांच्या पतिदेवांच्या विधानसभेमध्ये त्या उभ्या राहिल्या, त्या हरल्या, त्या जिल्हा परिषदला हरल्या, त्यांच्या पतिदेवांना त्यांच्या लोकसभेचं तिकीट मिळालं नाही. याचाच अर्थ मराठवाड्यानं नाकारलेलं पार्सल वाशिम यवतमाळकरांच्या माथी मारण्याचा यांचा प्रश्न आहे. पण हे एक मिनिट एक मिनिट हे जर म्हणतात की यांना लाजा वाटायला पाहिजे, मी संस्कारी घरातला मुलगा आहे, मी माझ्या बहिणीला वाईट बोलणारच नाही. माझ्या बहिणीचं लग्न झाल्यानंतर तिनं तिच्या सासरी जावं, चांगला संसार करावा ही माझी अपेक्षा आहे. आणि कोणत्याही कोणत्याही संस्कारी भावाची अपेक्षा हीच राहील. ती जर माहेरी आली तर तिला पाच वर्ष मी माझ्या घरात बसवून घेणार नाही. मी तिचा दोन दिवसात पाहुणचार करेल आणि तिला सांगेन, ताई दिल्या घरी सुखी राहा.
अ, नक्कीच अ, पार्सल उमेदवार आहेत असा आरोप होते.
पार्सल उमेदवार बिलकुल नाही आहेत, कारण आपण भारतात राहतो, महाराष्ट्रात राहतो आणि आपल्याला सरकारचं काम करायचं आहे, विकासाचं काम करायचं आहे. आणि ताई काही बाहेरच्या नाही आहेत, ताई यवतमाळमधल्या आहेत, आपल्या मतदारसंघातल्या आहेत. आणि आपल्या मतदारसंघात आपण जर म्हणतोय बाहेरचं आहे वगैरे, फक्त आपल्याला काहीतरी विरोध करायचा आणि त्यासाठी आपल्याला मतं ओढून घ्यायचा हा एक प्रयत्न आहे, बाकी तसा विषय काही नाही.
अ, स्थानिक स्थानिक मुद्दे जे आहेत ते स्थानिक या ठिकाणी काम झाले नाही असा आरोप होते.
स्थानिक पातळीवर कोणत्याच प्रकारचे कामं झालेले नाही आहेत. जे कामं झालेले आहेत ते कामं पूर्ण लेआउट धारकांचे झालेले आहेत. मी वारंवार आरोप केलेला आहे, माझ्यासोबत राम पाटील डोरले आहेत, आम्ही खूप संघर्ष केलेला आहे. यांनी युद्ध पातळीवर मी जे आरोप करत आहे त्याची चौकशी लाग करावी आणि वाशिममध्ये सर्वात जास्ती कामं हे जर लेआउटचे नाही झाले तर मी शिक्षा भोगास तयारी मी ह्याच्या पूर्वी सुद्धा म्हटलेलं आहे.
तर याला जबाबदार कोण?
याला जबाबदार म्हणजे कोण? म्हणजे कमिशन आणि बीजेपी सरकार.
बीजेपी सरकार जबाबदार आहे.
बीजेपी सरकार हे बघा, आपण या विषया या ठिकाणी चर्चा करायला आलो ती म्हणजे देश पातळी लोकसभेची. आपण चर्चा करताना त्या पद्धतीनं करा, माझं असं वैयक्तिक स्पष्ट मत आहे. आता जर आपण निवडणूक स्थानिक आहे तर ते इथले आपले इथले नगरसेवक, इथले लोकप्रतिनिधी हा विषय तिथला आहे स्थानिकचा. आपण स्थानिकचा विषय हा लोकसभेशी कनेक्ट नाही करू शकत. माझं एक म्हणणं, एक मिनिट या, या एक मिनिट एक मिनिट तुम्हाला सांगतो, स्थानिकसाठी आदरणीय देवेंद्रजींनी दोनशे कोटी रुपयाचा निधी वाशिम नगर परिषदला त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं सरकार म्हणून जे जबाबदारी असते या आपल्या शहराला विकास करण्यासाठी निधीची, तर ती आदरणीय देवेंद्रजींनी दोनशे कोटी निधी या ठिकाणी सरकारने ऑलरेडी आपल्या वाशिम शहराला दिलेला आहे. याच्यापेक्षा पलीकडं देवेंद्रजी काय करणार?
मोठा निधी वाशिम शहराला मिळाला आहे.
मोठा निधी वाशिम शहराला मिळाला आहे. रिंग रोड हे जे हायवे जाणार होते हे बीजेपीच्या नेत्यांना माहीत होते, त्यांच्या जमिनी गेल्या का नाही आणि त्यांना त्याचा लाभ मिळाला का नाही, हे आरोप मी करत आहे आणि हे आरोप सत्य आहे. यांना माहीत होतं की रिंग रोड जाणार आहे, त्यांनी बरोबर तिथेच वावर घेतलेले आहेत.
नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून दोन लाख मताधिक्याने संजय देशमुख निवडून येतील असं सुद्धा म्हटलं जाते. काय नेमकं मुद्दे आहेत की आपण दोन लाख मताधिक्याने निवडून येणार आहात?
असा विषय आहे की संजूभाऊ देशमुख जेव्हा राज्यमंत्री होते तेव्हा त्यांनी केलेली विकास कामं उभ्या महाराष्ट्राने बघितलेली आहेत. अपक्ष असून सुद्धा त्यांनी प्रचंड मताधिक्याने त्यांची सीट निवडून आणण्याची किमया आपल्या विदर्भामध्ये घडवून आणलेली आहे. वास्तविक अपक्षाचा पॅटर्न हा तसा पाहिला तर आपल्या भागामध्ये फक्त अमरावती भागामध्ये असतो, पण त्यांनी यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा अपक्ष असून त्यांनी भरघोस कामं केलेली आहेत. यापूर्वी सुद्धा आपण वारंवार हे मुद्दे मांडलेले आहेत. त्याच्यानंतर आज ते विकासाचं विजन घेऊन समोर आलेले आहेत. त्यांनी आत्ता निवडून येण्याच्या पूर्वीच त्यांच्या वचननाम्यामध्ये या सगळ्या गोष्टी जाहीररित्या सांगितलेल्या आहेत आणि त्यांनी प्रत्येक ठिकाणी सांगितलेलं आहे की मी तुमच्यामध्ये आलेलो आहे कारण मी सर्वसामान्याचा पुत्र आहे आणि मला इथल्या सर्व लोकांच्या प्रश्नांची जाण आहे, त्यामुळे मी तुमच्या सर्वांच्या सतत संपर्कात राहील, तुमचे जे काही प्रश्न आहेत त्याची मला जाणीव आहे, त्यामुळे मी आजपर्यंत या विषयावर सातत्याने काम केलेलं आहे.
विकासाचं विजन आहे त्यांच्याकडे. काय सांगा,
विकासाचं विजन काहीच नाही. पाच वेळा एकमेकाच्या पक्षात पाच वेळा पलट्या मारलेला उमेदवार आहे. पहिली गोष्ट, पाच वेळा पलटी मारले ते काय शिकवतात? दुसरा निष्ठा. पहिली गोष्ट दुसरी निष्ठा आहे. हे उद्धव ठाकरेचे आहेत, हे शिवसेनेचे नाही आहेत. हे उद्धव ठाकरे वासी आहेत, हे शिवसेनेचे ओरिजिनली नाही आहेत. हे माझा प्रश्न यायला मुद्दा आहे.
ओरिजिनल शिवसेनेचे नाहीत असा आरोप आहे.
नाही नाही, मी पहिला प्रश्न सुरतचं उत्तर देतो.
बर द्या.
सुरतचं म्हणणं आलं की बाईनं दोनशे कोटी रुपये दोनशे कोटीनं आणले, शंभर कोटी आणले, पन्नास कोटी सुरुवातीला जे आणले होते वैशिष्ट्यपूर्णमधून, तर तिच्यामध्ये माझ्या महान कैलास भाऊच्या वार्डातले साडेसात कोटीचे काम होते, अजून एक काम सुद्धा झालं नाही. पहिला विषय वैशिष्ट्यपूर्णमधला जे निधी आहे मुख्यमंत्री पण आणि आमचं आम्ही स्वतः दहा रुपये टक्क्यानं पैसे दिले, तर स्वतः गडकरी साहेबांना म्हणलेलं आहे, भावनाताई गवळीनं ठेकेदाराला ब्लॅकमेलिंग केले, आरबी घोड केले. जो तुम्हाला खाजगीत बोला तुम्हाला सांगाल, स्वतः गडकरी साहेबांनी सांगितले की हे खासदार ब्लॅकमेलिंग करते. हे सुरज चौधरीच दीड वर्षा पहिले भावना गवळीच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे. पहिला विषय, त्याचा अभ्यास कमी आहे.
ते फक्त फेसबुक हिरो आहे. आता हे त्याचा काका आहे गोंडेगावचा, त्याचा गाव तरी त्याच्यासोबत आहे का?
वैयक्तिक वैयक्तिक ठिकाण
दोन मिनिटं ऐकून घ्या, दोन मिनिटं. तसं नाही, लाज वाटा पाहिजे का? त्याने शब्द वापरला पहिले. आम्ही आम्ही लाज वाटा पाहिजे का शब्द वापरला त्याने पहिले. हा, लाज वाटा सोडून त्याने केलं.
दो, दोन लाख दो, दोन ते दोन ते अडीच लाख मताधिक्यानं आप- आपला उमेदवार विजयी होईल असं म्हणतात.
या वाशिम वाशिम यवतमाळ लोकसभेमध्ये आमचं जे संजय बापू देशमुख साहेब आहेत, निश्चितच दोन लाख मताने विजयी होतील.
थोडक्यात थोडक्यात नक्कीच आपल्यासोबत आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आहेत. आ- आपण सुद्धा एक घटक आहात. नेमकं काय मुद्दे आहेत आणि काय बोलायला हवं?
गेल्या पंचवीस वर्ष झाले वाशिम जिल्हा झालेला आहे आणि एक वाशिम जिल्ह्याची एक ओळख झालेली आहे की देशात अकराव्या नंबरचा आकर्षित जिल्हा आहे. म्हणजे वाशिम जिल्ह्याचा माननीय खासदार जे भावनाताई आहेत यांनी किती विकास केलेला आहे आपल्याला वाशिम जिल्ह्याच्या वतीने तुम्हाला कळालेलाच असेल.
अबकी बार चारसो पार, नेमकं कुठले मुद्दे तुमच्याकडे ठोस?
यावेळेस आपण जर बघितलं, कोरोनासारखी परिस्थिती असेल त्यावेळेस नरेंद्र मोदीजी यांनी रस्त्यावर येऊन काम केलं. एकीकडे ऑनलाईन फेसबुकच्या माध्यमातून कोरोनाशी सामना करणारे वेगळे आणि प्रत्यक्ष जमिनीवर उतरून फील्डवर काम करणारे वेगळे.
फील्डवर काम करणारे वेगळे.
राहिला प्रश्न लेकीचा, तर बारामतीमध्ये असणारी सुप्रिया सुळे ही पाच वर्ष तुम्ही घरामध्ये ठेवणार नाहीत. आपण लोकसभेबद्दल बोलतोय, आपण आपण लोकसभेबद्दल बोलतोय, आपण एका महिला उमेदवाराबद्दल बोलतोय. सुप्रियाताई सुळे हे सुद्धा कोणाच्या तरी बहीण आहेत, कोणाच्या तरी मुली आहेत, त्याच्याबद्दलच आपण बोलतोय.
आमच्या उमेदवार राजश्री ताई ह्या काय महाराष्ट्रात पहिल्या उमेदवार नाहीत की ज्या बाहेर लढत आहेत.
बाकी पंचवीस पंचवीस वर्षापर्यंत भावनाताई सोबत राहणारे आज भावनाताईच्या विरोधात का झाले याचं सुद्धा कारण शोधलं पाहिजे.
प- पंचवीस वर्ष झाले या ठिकाणी विकास झाला, आम्ही फील्डवर जाऊन काम करतो असं भाजपकडून म्हणायचं.
त्यांच्या म्हणण्याला काय, आता त्यांनी म्हटलं होतं की पंधरा लाख रुपये सुद्धा तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. आले का? आले का पंधरा लाख रुपये खात्यामध्ये? अशा अनेक वल्गना, अशा अनेक घोषणा भाजपकडून करण्यात आल्या होत्या. माझं त्यांना एवढंच म्हणणं आहे की तुम्ही ज्या घोषणा करता त्या पूर्ण करा आणि नंतर मग मतदारांकडे जा. मतदार ठरवेल कोणाला मत द्यायचंय कोणाला नाही द्यायचंय. जनता सुजान आहे, जनता उघड्या डोळ्यांनी बघते आहे कोण काय करतोय. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, तुम्ही जे करू शकता तेवढंच बोला, जे करू शकत नाही ती खोटी आश्वासनं तुम्ही देऊ नका.
जे करू शकत नाहीत ते बोलू नका.
लक्षात घ्या, आडू अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी जो निधी होता मुख्यमंत्री सहायता निधी वैद्यकीय, तो पूर्णपणे यांनी बंद केला. ते आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी सुरू केला. एकशे सत्तावीस कोटी या महाराष्ट्रातल्या गरीब जनतेला वाटले. ही यांना बोलायला पाहिजे. या विषयात त्यांनी गरीबाचा गरीबाचा पैसा खाल्ला, कोविडच्या किट खाल्ल्या यांनी. यांना आधी काय बोलाव, दुसऱ्या मंत्रिमंडळामध्ये हस्तक्षेप यांनी केला, अनेक घोटाळे यांचे येतं, पण लमवण्यासाठी बोलत नाहीये.
गरीबाचा पैसा खाल्ला, गरीबाचा पैसा खाल्ला असा आरोप आहे.
गरीबाचा पैसा जर खऱ्या अर्थाने गरीबाचा जर पैसा खऱ्या अर्थाने खाल्ला असेल ते पीएम केअर फंड न खाल्लेला आहे. पीएम केअर फंड मध्ये पैसा मिळाला ते प्रत्येक घरातून यांनी पैसा आणला.
जे वॅक्सिन दिल्या त्या वॅक्सिन ज्या ज्या वॅक्सिन ज्या ज्या कंपनीने तयार केल्या त्यांच्याकडून इलेक्ट्रिक बॉन्डच्या मार्फत यांना पैसे घेतलेले आहेत, ते आता ओपन झालेलं आहे. हे का खोटे बोलतात? यांनी कोरोनामध्ये काही नाही केलं, यांनी कोरोनामध्ये लुटायचंच काम केलं.
मला भाजपला हे उत्तर द्यायचं आहे, एक मिनिट, मला भाजपला उत्तर द्यायचं आहे. ते आता त्याचे कार्यकर्ते म्हणे त्याला लाजा वाटायला पाहिजे. अरे या भाजपवाल्यांचा लाजा विकल्या हो. हे अशोक चव्हाण याच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे, हे अजित पवार याच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे, हे भावना गवळी यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे. मला एक विचारायचं आहे की महाराष्ट्रातल्या जनतेने सांगायला पाहिजे की यांच्याकडे ही अशी कोणती मशीन आणली आहे की हे भ्रष्टाचार त्याच्या मशीनमध्ये टाकला की इकडून लगेच क्लीन होऊन निघते आणि हे भाजपात सामावून घेतात.
कोणत्या मशीन मध्ये कोणती मशीन आणली आहे की क्लीन होऊन निघते?
हे बघा, आमचं आमचं एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका, आमचं स्पष्ट मत आहे, उद्या उद्धवजी जरी आमच्याकडे यायला तयार असतील तरी उद्धवजींना आम्ही घेऊ. आम्ही एक एक माणूस हा आमच्यासाठी मोत्या समान आहे. आम्ही त्यांच्या जे काही चुकीच्या गोष्टी असतील त्या सुधारण्याचा नक्की प्रयत्न करणार आम्ही. आणि तुम्हाला एक सांगतो, त्यांनी पुरावे असतील तर माझं असं मत आहे डायरेक्ट कोर्टात जावं, सुप्रीम कोर्टात, ते न्यायालयात सिद्ध करावं, उगाच फुकटच्या गोष्टी करू नये. दुसरा विषय, एक एक मिनिट, या देशामध्ये न्यायव्यवस्था जिवंत आहे. एक मिनिट, या उद्धवजींनी एक मिनिट तुम्ही समजून घ्या, अर्धी शिवसेना जर त्यांना सोडून आमच्या सोबत येत असेल तर त्यांच्यावर किती विश्वास शिवसैनिकांचा आहे हे सिद्ध होते. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या,
अर्धी शिवसेना त्यांच्या सोबत गेली असं म्हणा.
मूळ शिवसेना ही सर्व एवढ्या मोठ्या संख्येने आपल्याला दिसत आहे, ही ओरिजिनल शिवसेना आहे. जर ओरिजिनल शिवसेना असती तर त्यांना प्रश्न विचारा, शिंदे गटाचे पदाधिकारी किती आहेत त्यांच्याकडे? ते म्हणतात ना,
मोदी सरकारनं सत्तर हजार हजार कोटी रुपयाचा घोटाळा तीन दिवस आधी सांगितला, नंतर चार दिवसात अजित पवार तिकडे गेले,
बोला बोला.
हा, त्याच्यानंतर तिकडे गेला. अशोक चव्हाणचा घोटाळा काढला आदर्श, लगेच दोन दिवसात आदर्श तिकडे गेला. हे का आहे? हे त्यांनी त्याच्या
दोन दिवसामध्ये आदर्श तिकडे गेला. भाजपने अनेक भ्रष्टाचारी लोक घेतले.
काय आहे की मोदीजींच्या विकास कार्यावर, राष्ट्राच्या विचारधारेवर काही लोक आलेले आहेत. ज्याप्रमाणे प्रत्येक पक्षाचं पक्षांतरण होत आहे, आज सुद्धा उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेमध्ये काही भाजपचे नेते जात आहेत, काही आपल्या शरद पवार गटामध्ये जात आहेत. हे पक्षाची चलबिचल ही चालूच असते.
हे प्रत्येकाचा तो संवैधानिक अधिकार आहे सर, कोणी कुठे जायचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
राहिला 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 प्रश्न राहिला प्रश्न हे भ्रष्टाचाराचा, तर आतापर्यंत एकही जी फाईल आहे ती फाईल क्लोज झालेली नाहीये. त्याचा त्याची सगळे प्रकरण न्याय प्रविष्ट आहेत, पण एखाद्याला राष्ट्र विचाराशी राष्ट्रधारेशी जर यायचं असेल तर त्यांचं स्वागत आहे.
सगळे प्रकरण न्यायालय.
महाविकास महाविकास आघाडीचा उमेदवार दोन लाख मताधिक्याने निवडून येणार असा दावा महाविकास आघाडी करत.
लक्षात घ्या, पुन्हा मी पुन्हा एकदा सांगतो, या मतदारसंघावर शिवसेनेचा झेंडा फडकवणार याच्यात तीळ मात्र शंका नाहीये. मी पुन्हा एकदा सांगतो, जे ईडीचे आरोप करतात, सलमान खुर्शीदच्या पुस्तकामध्ये लिहिलंय सगळ्यात जास्त ईडीच्या कारवाया काँग्रेसनं केलेल्या आहे. अशा लोकांच्या मांडीवर जाऊन हे बसलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट, ही सगळे सांगायला उबाठा, त्या कालखंडामध्ये जो बंड झालं त्याच्यात थोडी असणारी लोकांची सहानुभूती भेटली, त्याच्यामुळं ही लोक यायच्या असणाऱ्या जिल्हा परिषदा, नगर परिषदा हे वाचवण्यासाठी लोकांची सहानुभूती आपल्याला मिळावी म्हणून हे थांबलेले. आमच्या दम हे आमच्या उरावर आम्ही निवडून आणणार आहे.
लोकांची सहानुभूती मिळवत आहात आपण.
सहानुभूतीचा प्रश्नच येत नाही. महाविकास आघाडीचा उमेदवार हा आपल्या विकासाच्या मुद्द्यावर जनतेला समोर जात आहे, यांचं म्हणणं आहे. मी तुम्हाला त्यांचं एक उदाहरण सांगतो. ज्यावेळेस राज्यमंत्री होते संजयजी देशमुख साहेब, आज जी श्रावणबाळ योजना चालू आहे याची निर्मिती संजय देशमुख साहेबांची आहे. प्रतिभावान उमेदवार आहे आमचा.
सर, माझा प्रश्न आहे सहानुभूतीचा प्रश्न नाहीये, माझा प्रश्न आहे हिंगोली जिल्ह्याचं. जिथे हिंगोली जिल्ह्याचे जे खासदार होते हेमंतजी पाटील साहेब, हिंगोली जिल्ह्याचे शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे की आमचं हिंगोली जिल्ह्याचं पाणी हेमंत पाटलाने नांदेड येथे पळवलं, बरोबर आहे. आता त्यांच्या धर्मपत्नीने आता आमच्या वाशिम यवतमाळ मतदारसंघामध्ये जर त्यांना उमेदवारी दिली तर आता आमच्या वाशिम आणि यवतमाळ ते काय काय पळवतील, हा माझा प्रश्न. त्यांनी आता मला उत्तर दिलं पाहिजे.
काय काय पळवलं जाईल तुमच्या तुमचे तुमचे म्हणतात की काय काय पळवलं जाईल?
आपल्यातून काहीच पळणार नाही. आपल्याकडे एम I D C वगैरे सगळं विकसित होणार आहे आणि हा समृद्ध वाशिम जे आकांक्षित जिल्हा म्हणून आहे, येत्या पाच वर्षात आकांक्षित राहणार नाही.
नक्कीच विविध राजकीय पक्ष जरी आरोप प्रत्यारोप करत असले तरी मात्र सामान्य जनता, मतदार राजा येत्या सव्वीस एप्रिलला आपले मत कोणाच्या पारड्यात टाकतो हेच पाहणे महत्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह मी विशाल राऊत, Jai Maharashtra News, वाशिम.